नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण आषाढी एकादशी स्पेशल उपवासाचं किंवा साबुदाण्याचं थालीपीठ बघणार आहोत. तर त्यासाठी लागणारं आधी साहित्य बघून घेऊयात. मी इथे ह्या एका वाटीने अर्धी वाटी साबुदाणा मोजून तो मिक्सरला कच्चाच फिरवून घेतलेला आहे. साबुदाणा भाजायची गरज नाहीये, तो मिक्सरला फिरवून घेतला आहे आणि अशी थोडी जाडसर भरड ठेवलेली आहे. तर आपल्याला ते लागणार आहे. त्याच्यानंतर उकडलेला बटाटा लागणार आहे, 3 ते 4 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट लागणार आहे, 1 चमचा जिरे लागणार आहेत, आलं आणि हिरवी मिरचीची पेस्ट लागणार आहे, चवीनुसार मीठ लागणार आहे. आणि जर तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात असाल तर तुम्ही कोथिंबीर घातली तरी काही हरकत नाही. एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. इथे मी ह्या वाटीच्या मेजरमेंटनी अर्धी वाटी साबुदाणा घेतला होता, त्याचं पीठ करून घेतलेलं आहे मिक्सरला फिरवून. तर अर्धी वाटी साबुदाण्यासाठी आपल्याला अर्धी वाटीच पाणी लागणार आहे. याच वाटीने मी मेजर करून घेत आहे आणि ह्या पिठामध्ये आपण घालून घेऊयात, मिक्स करून घेऊयात आणि झाकण ठेवून एक 15 ते 20 मिनिटं आपण हे मुरण्यासाठी ठेवून देऊयात. तर अशा पद्धतीने हे मी साबुदाण्याचं पीठ पाणी घालून भिजवून घेतलं होतं. जवळजवळ 10 मिनिटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकाल इथे साबुदाणा छान भिजला गेलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक साधारण अर्धा पेक्षा थोडा जास्ती उकडलेला बटाटा घालून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्यामध्ये 2 ते 4 चमचे भाजलेल्या दाण्याचा कूट घालायचा आहे. जर तुम्ही उपवासाला जिरे खात असाल तर नक्कीच जरूर घाला. 1 चमचा जिरे, आलं आणि मिरचीचं भरड, त्यानंतर आणि चवीनुसार मीठ घालून घेऊयात. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. वा, मस्त. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचे आहे.
अशा पद्धतीने हे मी सर्व एकजीव करून घेतलेलं आहे. आता इथे मी एक नॉनस्टिक तवा तापायला ठेवलेला आहे. त्यामध्ये आधी 1 चमचा साजूक तूप घालून घ्यायचं आहे. गॅस मध्यम आचेवरच ठेवायचा आहे आणि लगेचच हे थालीपीठ आपण टाकून घेऊया. छोटे छोटे केले, तुम्ही तुमच्या आवडीनुसार जाड पातळ तुम्हाला कसे हवे आहेत त्या पद्धतीने करू शकता. ह्याला असा साईडने थोडासा आकार देऊन घ्यायचा आहे गोलाकार. वा मस्त. आणि झाकण ठेवून एक बाजू शिजवून घेऊयात. तर अशा पद्धतीने मी 5 मिनिटं एक बाजू थालीपीठ अशी शेकून घेतलेली आहे. आता आपण पलटून घेऊया दुसरी साईड. वा मस्त. बघू शकाल इथे तुम्ही किती सुंदर कलर आलेला आहे आणि खूप छान कुरकुरीत मस्त होतात हे थालीपीठ. वा सुंदर. अशाच पद्धतीने आपण दुसरी बाजू देखील शेकून घेऊया. तर अशा पद्धतीने मी दुसरी बाजू देखील 5 मिनिटे खालून शेकून घेतलेली आहे. आता हे थालीपीठ तुम्ही लगेच ताटलीवर काढून घेऊ नका, एका अशा पद्धतीच्या जाळीवर काढून घेऊयात, कारण त्याच्यातलं मॉइश्चर रिटेन राहतं. तर हे थालीपीठ आपण एका जाळीवर काढून घेऊयात. वा सुंदर, खूप सुंदर होतात हे थालीपीठ आणि तुम्ही बघू शकाल ह्याचा क्रिस्प. वा सुंदर. तर अशाच पद्धतीने मी बाकीचे थालीपीठं करून घेत आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच मस्त चमचमीत खुसखुशीत आणि खमंग रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathila नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.